जय श्रीराम, जय हनुमान. हनुमान जयंती निमित्त माझी हनुमान सेवा. हनुमानाची बारा नावे संकटापासून वाचवतात. या नावांचे स्मरण केल्याने आयुष्य वाढते आणि सांसारिक सुखाची प्राप्ती होते. या बारा नावांचा निरंतर जप केल्याने हनुमान दाही दिशा आणि आकाश पाताळात देखील रक्षा करतात. ओम हनुमंताय नमः. ओम अंजनीसुताय नमः. ओम वायुपुत्राय नमः. ओम महाबलाय नमः. ओम रामेष्ठाय नमः. ओम फाल्गुनसखाय नमः. ओम पिंगाक्षाय नमः. ओम अमितविक्रयाय नमः. ओम दधिक्रमणाय नमः. ओम सीताशोकविनाशाय नमः. ओम लक्ष्मणप्राणदाताय नमः. ओम दशग्रीवदर्पहाय नमः. पहाटे उठल्याबरोबर या नावांचा अकरा वेळा जप केल्याने व्यक्ती दीर्घायू होते. नित्य याचे स्मरण केल्याने इष्टाची प्राप्ती होते. दुपारी नाव घेणारी व्यक्ती धनवान होते. संध्याकाळी नाव घेणारी व्यक्ती कौटुंबिक सुखाची प्राप्ती होते. रात्री झोपताना नाव घेतल्याने व्यक्तीला शत्रूवर विजय प्राप्त होतो, असं रामचरित मानसमध्ये सांगितलेले आहे. आता रा हनुमान स्तुती. महारुद्र अवतार हा सूर्यवंशी, अनादिनाथ पूर्ण तारावयाशी, असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. तनु शिवशक्ती असे पूर्ण ज्याचे, किती भाग्य वर्णो तया अंजनीचे, तिच्या भक्ती लागी असा बाळ झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. गिळायाशी जाता तया भास्कराशी, तिथे राहू तो येऊन त्या जपाशी, तया चंद्रकिरणा मारिता तो पळाला. नमस्कार माझा तया मारुतीला. खरा ब्रह्मचारी मनाते विचारी, म्हणून तया भेटला रावणारी, दया सागरा भक्तीने गौरवीला. नमस्कार माझा तया मारुतीला. सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा, दरी रूप आक्राळ विक्राळ तेव्हा, गिरी आणून शीघ्र तो उठविला. नमस्कार माझा तया मारुतीला. जगी भीम तो मारुती ब्रह्मचारी, समस्ता पुढे तापसी निर्विकारी, नमो जावया लागी रे मोक्षपंथा. नमस्कार माझा तया मारुतीला.
नाव मारुतीचे घ्यावे, पुढे पाऊल टाकावे. अवघा मुहूर्त शकून हृदयी मारुतीचे ध्यान. जिकडे जिकडे जाती भक्त पाठी जाय हनुमंत. राम उपासना करी मारुती नांदे त्याचे घरी. दास म्हणे ऐसे करा मा सदा मारुती सदा हृदयी मारुती धरा. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम.